आज मी बनवत आहे दह्याची कढी. एकदम सोपी पद्धत आहे ही, झटपट बनवून रेडी होतो. जर तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर पटकन 5 मिनिटाच्या आत बनवून रेडी होते. चला तर मग सुरुवात करूयात दह्याची कढी बनवण्यासाठी. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी येथे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसणाचा पेस्ट आणि दही देखील घेतलेला आहे. आता या दह्यामध्ये फक्त मी अर्धा कप इतकं पाणी घालून याला ढवळून घेत आहे. म्हणजे असे केल्याने दही एकदम सॉफ्ट असं बनून रेडी होतो, थोडंसंही दाणे दाणेदार राहणार नाही. आता येथे याला 2 मिनिटांसाठी मी ढवळून घेतलेले आहे. याला साईडला काढून घेऊयात. आता याला तडका द्यायचा आहे आपणाला. त्यासाठी मी येथे पॅनमध्ये 2 चम्मच इतकं तेल घातलेलं आहे. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरा घालायचा आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मी येथे जे हरभऱ्याची डाळ घेतली होती ते यामध्ये घालत आहे. याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे आपणाला. हरभऱ्याच्या डाळीमुळे खूप छान असा क्रंचीपणा येतो, खूपच टेस्टी होते कढी. आता हे छानपैकी फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये मी अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. याला देखील मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचा आहे. हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर करपल्यासारखं होईल. आता बघू शकता तुम्ही येथे याला फ्राय करून घेत आहे. त्याचबरोबर मी येथे थोडीशी हिरवी मिरची घालत आहे. तुम्ही या ठिकाणी लाल तिखट पण वापरू शकता, पण हिरव्या मिरचीमुळे कलर देखील छान येतो आणि बघताच की खाण्याची इच्छा देखील होईल. आता याला छानपैकी फ्राय करून घेऊयात. आता हे सर्व फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालत आहे मी. मिक्स करून घेऊया त्याला देखील. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. आता हे मिक्स करून झाल्यानंतर जे दही आपण ढवळून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये घालून याला सर्व एकसंघ बनवून घ्यायचं. आपली ही कढी एकदम रेडी आहे. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आणखीन तुम्ही कशी दह्याची कढी बनवता कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणखीन नवीन नवीन रेसिपी बनवत राहा, खात राहा आणि मजेत राहा.